लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी बीडच्या आष्टी तालुक्यातील हातोला गाव उपोषणाला बसले आहे. तसेच लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी उपोषण सुरू केले आहे. ओबीसीमधून आरक्षण कुणालाच देऊ नये ही प्रमुख मागणी या गावकऱ्यांनी केली आहे. जोपर्यंत सरकार ओबीसीमधून आरक्षण कुणालाच देणार नाही हे लेखी देत नाही तोपर्यंत उपोषण सुरू राहणार असल्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. यावेळी एक ओबीसी कोटी ओबीसी अशा घोषणा देण्यात आल्या. Tejwarta news network, Hatola, Ashti.
ताई मुंडे साहेबांचा, धनंजय मुंडे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकजा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. पंकजा ताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच पर्व ओबीसी सर्व, एकच पर्व ओबीसी सर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, एकच पर्व, एकच पर्व, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
सकाळी 9 वाजल्यापासून उपोषण सुरू केलेलं आहे आणि वडी गोदरी येथे लक्ष्मण हाके हे उपोषणाला बसून 7 दिवस झालेले आहेत, तरी अद्याप सरकार त्यांची दखल घेत नाही. याच्याकरता आम्ही त्यांना पाठिंबा म्हणून आम्ही बसलेलो आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, ओबीसीमधून आरक्षण देऊ नये आणि जर दिलं तर हा सगळा ओबीसी समाज पेटून उठल्याशिवाय राहणार नाही आणि याचे परिणाम सरकारला येत्या काळात भोगावे लागतील. सरकारला आमची अशी मागणी की आमच्या ओबीसीतून आरक्षण देऊ नये. आमचा ओबीसी समाज भटका समाज, विमुक्त समाज, लवार, कुंभार, सुतार, गेसाडी, पारधी असे अनेक वडरी असे कितीतरी 370 जातीचा हा ओबीसी समाज आहे आणि तो हातावर पोटं भरून व्यवसाय करणारा आहे. काही ऊस तोडतेत, काही दगडं फोडीतेत, काही लवार कुठं लोखंड जोडीतेत, पारधी शिकार करतेत, तिरमली कुठं आपलं केसो फुगे विकतेत. असा हा आमचा समाज आहे आणि याच्यातून तुम्ही आरक्षण मागता. जरांगे पाटलाचं असं म्हणणं आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण पाहिजे. आमचा काही समाज मुंबईच्या फुटपाथवर भीक मागून जगत आहे आणि त्याचं तुम्ही आरक्षण मागता, त्याच्या ताटातलं तुम्ही मागता, म्हणजे हे तुम्हाला किती ज्ञान आहे ह्या गोष्टीचं, हे तरी तुम्हाला कळलं पाहिजे, मागावं काय नाही काय. त्याकरता आम्ही ओबीसी समाज हा एक सगळे याच्यानंतर पेटून उठणार आहेत. याच्यातून जर मायबाप सरकारने जर याची दक्षता नाही घेतली तर येत्या पुढील काळात याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील.